तुम्ही ना चांगले काम नका सांगत जाऊ, आणि असलं काहीतरी.
अ, चांगलं चांगलं सांगत होतो.
भांड किती बी घासा तेवढंच पडतं. एक तर पाऊस पण पडायलाय आता थोडं.
म्हणजे काय करते मग इथं? पाऊस यायला लागलाय. बरं ऐक ना, मी काय म्हणतोय, हे मला बीडला जायचं, थोडं काम आलंय.
काय मग जात मग.
हा अं, तू काय कर, अं, ते गाया तेवढ्या बाहेर बांधल्यात आपण गोठ्याच्या, तेवढ्या आत बांधशील का?
अ तुम्ही तुमचं बांधा, मला घरातले लय काम आहेत, मी नाही बांधित.
अरे पाच पाच दहा मिनिटच लागतंय मला, थोडी गडबड आहे रे, गडबडी जायची मला थोडस.
काय नाही, मला पण काम आहेत लय मोठे. तुम्ही तुमचं बांधा. स्वयंपाक तर झालाय, डब्बा बिब्बा बांधला. आता ह्यांना एक भाकर ठेवते, जाते माझी मी रानात. ते गेले तिकडं. अरे ह्या पावसाने ना सगळं लय दुखणं येणार बाई मला. एक तर उशीर झालाय ह्या पावसामुळं, रानात जायचंय, बाया बघावं लागतं. मी येते जाऊन पटकन.
ए अरे कुठं चालली? ते मला तुला एक सांगायचं होतं.
ते मला रानात जायचंय. मला काय नाही का बरं सांगू, मला ते रानात जायचं, मला बाया बघायच्या माहिती तिकडे, मला लय गडबड आहे.
अरे लोकांचं काढावं लागलं. बरं ऐक ना ऐक ना, मी काय म्हणतोय, मला एक तुला गोष्ट सांगायची होती, तुझ्यासाठी महत्वाची गोष्ट आहे, तू सांगायची नाही मी.
काय हो तुमचं? मला नका बरं तत्वज्ञान तत्वज्ञान शिकवीत जाऊ, शांत बसायचं, मला जाऊ देऊ.
तू अरे तुझ्या फायद्याची आहे, सांगायची नाही.
अहो, जाऊ द्या ना मला, मी काय म्हणते तुम्हाला? नाही नका सांगू बरं मला काही.
बरं जाऊ दे, जा मग. हिच्या फायद्याचं मी सांगतोय. नाकाला सगळं काळं लावून गेली आणि म्हणती मला तत्व नाही, ना- नका सांगू. मी ना अजून बोंबलं फिरत माघारी, मी तुला कळेल.
काय बाय बाय काय येड्यात का काय माहिती. चांगलं मी त्यांना सोयाबीन खुरपण्यासाठी बोलवायला गेले आणि हसत आहेत.
आलेली.
बघा ना हो बाय का, मी चांगलं त्यांना सोयाबीन खुरपाय खुरपण्यासाठी त्यांना बोलवायला गेले, माझ्याकडे बघून सारखंच हसायला लागले त्या उगाच.
काय झालं? हा हसायला लागले होय.
हा मग काय लागलं काय माहिती, मी चांगलं बोलत आहे त्यांना आणि ते हसत आहेत.
त्यांना त्यांना काय वाटलं असेल, तू हुशार दिसली असतील.
हा, मग मी आहेच की हुशार.
तुझ्या हा तुझी ती हुशार बाई आहे का आपल्या गावात?
हा मग नाही ना, माहिती ना नाही.
अजिबात नाही. त्यामुळे ती हुशार बाई अं, येड्या बायापाशी गेलं ते हसायला लागले असते. दुसरं काय दवा.
हा असं तसं काय मग काय हसत होते पण?
कारण आता मला काय माहित कोण हसते तुला, कारण दुसऱ्या माणसाने एखादं तुला सांगावं आणि तू ते ऐकावं अशी तुझी मेंटॅलिटी आहे का? नाही.
गप बरं, काम आहेत मला उगं.
हा
मला काय हसत होते पण?
बरं इकडे तुला सांगतो, ये ना, ये बस.
काय
तू लय काम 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 लय काम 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 करते, माणसाचं ऐकून घेत नाही, काही नाही काही नाही, ऐका नाही.
मग?
बरं आलो, बस. हं? बस पाच मिनिट आलोच.
बघ, तू काय करायचं माहिती का? या आरशात बघायचं, तुला तुझी चूक लगेच लक्षात येईल.
हम्म
हा बघत ना?
हम्म हा बघू. बाई, माझ्या नाकाला काय कस काय लागलंय?
कसं लागलं तेव्हा लागलं असेल कुठं स्वयंपाक बिपाक करताना.
बाई, बायका म्हणूनच असं होतं काय? निघा नाही मी.
मग मी तुला काय म्हणत होतो, माझं ऐकत जा. तू माझं ऐकलं का? मग मी ते जाताना तुला काय सांगत होतो मी की बाबा तुझ्या नाकाला काय लागलं हे सांगतो. तू काय म्हणली जाताना सांगत नव्हतो तू बाहेर बघायला चालली होती त्यावेळेस तू काय म्हणली?
काय सांगितलं तुम्ही मला?
तू म्हणली की नाही नाही तुम्ही तर मला सांगायचं नाही, मला अजिबात काही सांगायचं नाही. तुझ्या काय त्याचं होतं, तू हसली नसते बाया, नाकाला नाक काय करून सगळ्या गावात फिरून आलीस तू.
बाई, म्हणून मला बायका हसत होत्या.
हो, त्याच्यामुळे माणूस जर सांगायला गेले ना एखादी गोष्ट तर ती ऐकत जावा.
तुम्ही ना चांगले काम नका सांगत जाऊ, असलं काहीतरी.
चांगलं चांगलं सांगत होतो ना, चांगलं
का नाही बरं सांगितलं तुम्ही?
तुला सांगितलंच होतं, ते ऐकून घ्यायची तुझी मानसिकता आहे का? नुसती तुझी डोक्यात गण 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 असती. माणूस काय सांगायला गेलं की काहीच ऐकत नाही माणसाचा तो.
जाऊ नाही तवाले तत्वज्ञान शिकवित असेल, चांगलं काम नाही सांगितलं मला. गावात हिंडून आले मी सगळं काळा ना घेऊन.
मग ऐकायचं इथून पुढं, मग असं होत नसतं.